नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय, आज बाजार एकदम फुल भरलेला आहे. म्हणजे या महिन्यात या आजच्या बाजारला भरपूर गर्दी पाहायला मिळते, बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि मित्रांनो, आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, बारामती बाजार आणि घोडेगावचा म्हैस बाजार. तर तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून, कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आज आपण सांगोला बैल बाजार असेल, सांगोला म्हैस बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर आज जाणून घेऊया सांगोला बाजारातील पार्ट्या गायी असतील, वेलेल्या गायी, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती. किती वेळ येताजे?
हो, हे दुसरे येतात.
दुसऱ्या येताजे. दाताला सायदाती.
दाताला सायदा ते.
किती दिवस टाइम आहे?
पार्टी गेलेले, एक महिना गेलेले.
एक महिना येलेली पार्टी आहे.
14 लिटर दूध आहे.
दोन टायमात 14 लिटर दूध. दाताला कशी आहे म्हणला? सायदाती. दोन टायमात 14 लिटर दूध आहे मित्रांनो. पार्टी गाय आहे, दुसऱ्या वेताचे. कुठलं गाव? ती संगी. किती सांगता इथं? सांगाय 50,000. 50,000 किंमत सांगितली मित्रांनो. 14 लिटर दूध आहे गायला, पार्टी गाय आहे. कशी सोडायची फायनल?
35च्या वर आले की
35च्या वर ना आलं का द्यायची? 35च्या वर आलं का द्यायची गाय. मोबाईल नंबर सांगा की. 9730 29 66 92. किती वेळ येताचे हो?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा विले आहे का?
नाही, येईल झाली.
वेळ झाली. किती टाईम आहे अजून?
4-5 दिवस.
4-5 दिवस. तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. किती पिळी दुसऱ्या येताला? 8-9 8-9 लिटर चाललेले दुसऱ्या वेताला. आता तिसऱ्या वेताला वेळेला झालेली बघू शकताय. किती सांगता इथं?
तिथं आपण 55,000 सांगतो.
55,000. कशी सोडायची फायनल?
45 पर्यंत द्यायची फायनल.
45 पर्यंत द्यायची. गाव कुठलं?
शिरबावी.
शिरबावी. मोबाईल नंबर सांगा की.
9588 45 49 12.
9588 45 49 12. ठीक आहे. किती वेळ येताजे हो? तिसऱ्या येताजे. किती दिवस टाईम आहे? 10-12 दिवस. दुसऱ्याला किती पिढी?
तिसऱ्या वेताचे मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताला 25 लिटर पिळलेले, 10-12 दिवस टाइम आहे. मोठ्या मापाची गाय आहे, बघू शकताय. हो, गाव कुठलं? ते संगी. किती सांगताय इथं? 85. कशी सोडायची फायनल? 75 पर्यंत. 75 पर्यंत गाय सोडायची. 25 लिटर दुसऱ्या हाताला पिळलेले. मोबाईल नंबर सांगा की. 90 11 56 11 89. ठीक आहे. किती वेळ येत? पहिला आहे का दाताला? सायदाती पहिला कालवड आहे मित्रांनो, शेतकऱ्याजवळचं बघू शकताय. किती दिवस टाइम आहे ह्याला? हा, 9 दिवस. पहिला रो सायदाती, 9 दिवस टाइम आहे. शेतकऱ्याजवळचं कालवड आहे. कुठलं गाव? कुठलं? मेडशिंगी. किती सांगताय? 70,000 किंमत सांगितली, बघू शकताय कालवड. कसं सोडायचं फायनल? 60,000. 60,000 रुपयाला फायनल कालवड सोडायचा आहे. सायदाती कालवड आहे. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number
95 52
95 52 51 41 26. ठीक आहे. कसा आहे दाताला?
2 दात.
दोन दात. पहिला रो. पहिला रो दोन दात कालवड आहे मित्रांनो. मोठ्या मापात कालवड आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे ह्याला अजून?
22 दिवस.
22 दिवस. 22 दिवस टाइम आहे, बघू शकताय. पहिला रोला 20 प्लस पिळायच्या मापात आहे. पलीकडलं कसं आहे दाताला? हे जुळलंय. हे पण पहिला रोज आहे. पहिला रोज आहे ना हे पण? हे दुसऱ्यांदा आहे. किती पिळी पहिला रोला? हे पहिला रोला 28 पिळी, बघू शकताय. हे पण काय एकदम मोठ्या मापाचे आहे आणि पलीकडलं पण पहिला रो आहे. हे दुसऱ्या वेताचे, दाताला जुळले. हिचं काय सांगताय? हिची किंमत काय सांगताय? 160. कशी सोडायची फायनल? 120 पर्यंत. आणि पलीकडलं कालवड
175.
175 सांगाय, सोडायची कशी?
155 सोडाय.
1.5 लाखावरनं आले ते. 1.5 लाखाच्या वरनं म्हणजे आलं का द्यायचे. बघू शकताय, मोठ्या मापाची कालवड आहे. कुठलं गाव बाया? अकलूज. मोबाईल नंबर सांगा की. 75 58 38 60 80. ठीक आहे. दोन्ही पण टॉपचे आहे ती. किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. दाताला?
दाताला संपले. शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताची. किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती दिवस आहे अजून?
नाही नाही, येलेले.
गेले पार्टी आहे काय? दूध किती आहे हिला?
4-5 4-5.
4-5 4-5 लिटर. पार्टी गाय आहे मित्रांनो, दोन टायमात 7-8 लिटर दूध आहे गायला. बघू शकताय शेतकऱ्याजवळचे. कुठलं गाव मामा?
वाणी चिंच.
वाणी चिंचाळ. काय सांगता इथं?
40.
40,000. काय अपेक्षा आहे फायनल?
आता मागडल्याशिवाय काय करायचं?
तरी काय मागणी होते का याची?
मागणी ते 20-25 करते.
20-25 करते ती. किती यावं वाटतंय तुम्हाला?
मला वाटते ती सेवा होत.
30,000 यावं वाटतंय काय?
काय तुम्हाला बरोबर.
बर बर, ठीक आहे. 20-25ला मागणी होती मित्रांनो, 30,000ची अपेक्षा आहे त्यांची. पार्टी काय आहे इथे एक टॉपचे बघू शकताय. किती वेळ येताचे? तिसऱ्यांदा वेल आहे काय? काय आहे खाली? खाली बी कालवड आहे. खाली कालवड आहे मोठ्या मापाचं. तिसऱ्या वेताला गाय वेलेली आहे, बघू शकताय. मोठ्या मापाची गाय आहे. कधी वेले? बुधवारी. आता किती दूध चालू आहे तरी?
20 लिटर झालं दोन टायमाला.
आता दोन टायमाचं 20. अजून वाढेल. किती पिळेल? 25 लिटर पिळेल. 25 लिटर गाय पिळेल मित्रांनो, बघू शकताय गाय. तिसऱ्या वेताचे वेलेले. किती सांगितली जी किंमत? 1.10. कशी सोडायची फायनल?
95 पर्यंत.
95 पर्यंत. गाव कुठलं?
लक्ष्मी दगड.
लक्ष्मी दहिवडी. मोबाईल नंबर सांगा की.
90 75 33 52 91.
90 75 33 52 91. ही किती वेळ येताचे?
हे तिसऱ्या येतं.
तिसऱ्या येताचे. किती टाईम आहे हिला?
10-15 दिवस.
10-15 दिवस. ही किती पिळी दुसऱ्या येताला?
12-13 25 प्लस.
ही 25 लिटर पिळी बघू शकताय. तिसऱ्या वेताचे ही पण दुसऱ्या वेताला 25 लिटर पिळेले. मोठ्या मापाची गाय आहे ही पण. किती दिवस टाईम आहे हिला?
15 दिवस आहे.
15 दिवस. हिचं काय सांगताय?
तिथं 95 आहे.
95. ही कशी सोडायची?
85 पर्यंत.
85ला सोडायची. 85,000ला सोडायची मित्रांनो. 25 लिटर पिळलेली गाय आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
90 75 33 52 91.
90 75 33 52 91. किती वेळ येताचे हो?
चौथ्या येतं.
चौथ्या येताचे. किती टाईम आहे अजून हिला?
10 दिवस.
10 दिवस. किती पिळी तिसऱ्याला?
10 लिटर.
तिसऱ्याला 20 लिटर पिळी. चौथ्या वेताची गाय आहे मित्रांनो. तिसऱ्या वेताला 20 लिटर पिळलेले. काय किंमत सांगितली हिची?
75.
75,000. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 60.
फायनल 60,000ला द्यायची. कुठलं गाव?
राजापूर.
राजापूर. मोबाईल नंबर सांगा की.
73 87 99 68 01.
73 87 99 68 01. कसा आहे दाताला? दाताला कसा आहे?
हा? दोन दात. किती दिवस टाइम आहे याला? 10-12 दिवस. पहिलं रू दोन दात कालवड आहे मित्रांनो. 10-12 दिवस टाइम आहे, बघू शकताय. पहिलं रू दोन दात. किती सांगताय? 1 लाख. कसं सोडायचं फायनल? 90 हजाराला. 90 हजाराला सोडायचं आहे. गाव कुठलं? अकलूज. मोबाईल नंबर सांगा की. 9970899326. ठीक आहे. तर मित्रांनो, आज बाजारात गर्दी पण भरपूर आहे, गिराईक भरपूर आहे आणि गायींच्या किमतीत पण एक 5-10 हजाराच्या पुढंच वाढ झालेली आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय, गायींच्या किमतीत वाढ झालेली आहे आणि बाजारात गिराईक पण आणि गर्दी पण भरपूर बघायला मिळते. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय आणि आता पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण पुढील व्हिडिओमध्ये तशा प्रकारच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर आज आपण सांगोला खिल्लार बैल बाजार असेल आणि आज आपण स्पेशल खिल्लार गायींचा व्हिडिओ बनवणार आहे आणि म्हैस बाजार पण अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद. सांगोला गाई बाजार व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि फेसबुक पेजला फॉलो करत असाल, फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूबवर बघत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.